DSM न्यूजवर आपण ऐकत आहात नगर परिषद निवडणूक संदर्भात महत्त्वाची बातमी. धारूर शहरात पुन्हा निवडणुकीची चाहूल लागताच प्रत्येक वार्डात अचानक चमत्कार घडू लागलेत. जिथं गेल्या 5 वर्षात एखादं खड्डंही भरलं नाही, तिथं आज पाणी, रस्ता, स्वच्छतेचे फोटो सोशल मीडियावर झळकू लागले आहेत. होय, कारण आता प्रत्येक माजी व भावी नगरसेवक ऍक्टिव्ह झाले आहेत. जनतेसाठी नाही, पण मतासाठी. कोणी गटार स्वच्छ करतंय, तर कोणी सेल्फी काढून लिहितंय, आपल्या वार्डासाठी सदैव तत्पर. जनतेला मात्र प्रश्न पडला आहे की हे काम आत्ताच आठवलं का? 5 वर्षात जनता शोधत होती आणि आता तुम्ही दिसायला लागलात. वार्डात लहान मोठे कार्यक्रम, फोटोशूट, चहा बैठका आणि जनतेचा आशीर्वाद या नावाखाली प्रचाराची तयारी. सगळीकडे एकच माहोल, काम कमी, फोटो जास्त. धारूर शहरातील नागरिक आज विचार करताय, विकासाचा अहवाल द्या, पोस्टर नाही. प्रामाणिकपणे काम करा, ढोंग नाही. नगरसेवकांची खुर्ची सेवा करण्यासाठी आहे, प्रसिद्धी करण्यासाठी नाही, हे लक्षात ठेवा. जनतेला विसरणं सोपं नाही, पण ती जनता योग्य वेळी उत्तर देणंही जाणते. हा आहे लोकांचा आवाज, लोकांच्या मनातील भावना, निर्भीड, स्पष्ट आणि खरी. DSM news, जनतेच्या हक्काचा आवाज.